हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणा. तर झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? आमचं तर काही जेवण नाही झालं. बसली इथं बाहेर येऊन दवाखान्याच्या. आईला सलाईन चालू आहे. सलाईन झालं तिचं, एक सलाईन झालं, आता दुसरं सलाईन लावलं आहे तिला. पहिलं तर तुम्हाला सांगते, तिला चहा आणि बिस्किट दिलं होतं खायला, परत पोहे दिले खायला आणि जी गोळ्या होत्या ते गोळ्या खायला दिल्या. राजू पण डबा घेऊन आला या. आता बऱ्याच बहिणींचं मला म्हणत होतं की योगिता तू आंघोळ कर, आंघोळ कर, ह्याच्यामुळेच इन्फेक्शन वाढतं, आवेला इथं ठेव. तर भावा बहिणींना विषय असा आहे, तुम्हाला सांगते, दवाखान्यामध्ये आहे ना, म्हणजे आता जे खाट आपली खाली होती तिथं पण एक लेडीजच होती, म्हणजे आजीबाई होत्या, आणि आता तिथं जेंट्स एक टाकलेलं आहे इथं आणून. तर संध्याकाळचं कसं असतं माहिती आहे का, लेडीजपाशी लेडीजच लागतात. आईला तुम्हाला सांगते, तिला काय चालायला येत नसल्यामुळं तुम्हाला सांगते बाथरूमला ह्याला त्याला मला घेऊन जावं लागतं, म्हणून इथं माझी गरज असल्यामुळं आता पिंकी जर इथं थांबले तर तुम्हाला सांगते पिंकीचं लहान लेकरू आहे, त्यामुळं पिंकी काय इथं थांबवू शकत नाही, त्यामुळं मग दवाखान्यात थांबावं कोणाला लागणार आहे, मला थांबावं लागणार आहे. आणि पोरांचं काही इथं काम नाही, राजाचं झालं किंवा आव्याचं झालं, ती जरी थांबले तुम्हाला सांगते इथं दवाखान्यात थांबवू शकत नाही ती. कशामुळे थांबवू शकत नाही ती, कारण की ती काय बाथरूमला घेऊन जाऊ शकत नाही ती. आणि तुम्हाला सांगते तर आजूबाजूला आपल्या शेजारी लेडीज असतात, त्यामुळं जे पुरुष असतात त्यांना बाहेरच झोपावं लागतं. मग आईची अशी परिस्थिती, तिला काय सर्दी खोकला ताप नाही, तिला चालायला येत नाही, त्यामुळं गरज कोणाची आहे तिथं लेडीजची आहे. मग त्यामुळं मी तर काय घरी जाऊ शकत नाही. मी घरी जायचं तरी पण मी काल म्हणलं होतं मी घरी जाते आणि म्हणलं आंघोळ हे करून येते, पण आई काय मला म्हणली की तू काय घरी जाऊ नको म्हणली योगिता, मला काय चालायला आहे नाही म्हणलं तुम्हाला घेऊन जाते बाथरूमला ह्याला, तर थांब येतच बरं म्हणलं चालतंय. तर आता तिची इच्छा पण नाही मोडू शकत आपण भावा बहिणींना, बरोबर आहे का नाही? तर कसं आहे माहिती आहे का भावा बहिणींना, मी कुठल्या टायमाला बरोबर वाटले तेव्हा मी ह्याच वेळेस मी बरोबर वाटणार आहे. आता जी मला काही लोक बोलतात का नाही, मला खरंच तर विषय जर सांगा गेला तुम्हाला, मला ह्या विषयापासून लांब राहायचं आहे, मला नको वाटतं बोलायला. मी लय टाळाटाळा करते ह्या विषयाविषयी बोलायला, लय टाळाटाळा करते, मला नको वाटतं बोलायला. मला कोणाचं मन दुखायला पहिली गोष्ट तर आवडत नाही, कारण की माझ्यावर आहे ना, माझ्यावर कुणी बी हात धुवून घेतं, पण मला कुणावर हात धुवायला मला आवडत नाही. आणि विषय तुम्हाला सांगते, मी पहिली गोष्ट तर मी कोणाविषयी बोलत नाही, मला बोलायला आवडतच नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, माझ्याविषयी भरपूर बोलते ते, पण मला कोणाविषयी बोलायला आवडत नाही. मी किती चुकीची आहे ना हे मला सिद्ध प्रत्येक वेळ आहे ना सिद्ध करून देण्याचा एक प्रयत्न असतो, आणि मला कसं टार्गेट करायचा ही एक प्रयत्न असतो. पण त्याला असू दे, जे त्याचे असलो का जे त्यापाशी, बरोबर आहे का नाही, जे त्याचे असलो का जे त्यापाशी. आणि ही नीतीचा नियमच आहे, नीतीचा नियम आहे, जी माणूस धडपडून करताना त्याला चुकीचा 100% ठरवला जातो. तर असू द्या, मी चुकीची, मी चुकीची, मी कधी म्हणले की मी बरोबर आहे म्हणून मी चुकीची, ती चुकीची मी. फक्त मला एवढंच वाटतं की ज्या गोष्टी मला जिथं योग्य वाटत नाही मी करायचा प्रयत्न करते. राहिला विषय आता आईला इथं दवाखान्यात आणलेला, बरोबर का? आईची परिस्थिती म्हणजे अशी आहे, खरं सांगायला गेलं तर तुम्हाला तिला उठायला येत नाही, तिला बसाय एका पायात नाही ना, निर्जीव म्हणजे एकच पाय. आता तुम्हाला सांगते अयो, अयो. पॅरालिस ह्याचं जर म्हणायला गेलं ना तर तुम्हाला सांगते पूर्ण अर्ध्या ह्याच्यातून वारं गेल्यासारखं होतं. पण हिच्या एका पायातून आहे ना पूर्ण असं निर्जीव पाय झाल्यासारखं झालेलं आहे. आता ह्या गोष्टी तुम्ही सांगते, मी सुद्धा ज्या टायमाला तुम्हाला सांगते आई सांगत होती की मला बरं वाटा नाही, माझं पाय काम द्या नाही, माझं काम काय पाय द्या नाही, त्यावेळेस तिचं माझं बी बोलणं झालं होतं. त्यावेळेस पण मला पण नव्हतं वाटलं की तिला एवढं प्रकरण वाढलेलं असेल. त्यावेळेस मी सुद्धा स्वतः म्हणली होती की तू जर वेळेस म्हणलं मीच येणार आहे का तुझ्यापाशी, म्हणलं प्रत्येक वेळेला मीच येऊ का, म्हणलं मी प्रत्येक वेळेला म्हणलं येते मदत करते, प्रत्येक वेळेला म्हणलं मी चुकीची ठरते, त्यामुळं म्हणलं मी तर काय येणार नाही, म्हणलं तुला यायचं तर तू ये म्हणलं, इष्टी नाही ये, नाहीतर म्हणलं मी माझ्या नवऱ्याला लावून देते. ह्या गोष्टी मी पण बोलली होती ना, मी थोडी बोलली नव्हती, असं नव्हतं. परत राहिला विषय, मी एवढं पण म्हणलं होतं की तुला दोन लेख आहेत त्या आव्याला घालवायला लावू किंवा राजाला घालवायला लावू म्हणलं माझ्यापाशी, मी करते म्हणलं तुला दवाखाना. ह्या गोष्टी मी पण बोलली होती. पण त्या टायमाला मला कधीच वाटलं म्हणजे हा फोनवर व्हिडिओ कॉलवर बोलणं होणं किंवा फोनवर बोलणं होणं ह्या वेगळ्या गोष्टी आल्या, पण समोरासमोर परिस्थिती येऊन बघणं ही गोष्टी वेगळं आली, बरोबर आहे का? त्या टायमाला तुम्हाला सांगते माझी पण तब्येत बरोबर नव्हती, मी पण आजारीच आहे, माझा पण पाय दुखतो या. पण त्याला म्हणलं की आई आता सारखीच म्हणते मला चाला ये नाही, मला चाला ये नाही, तर म्हणलं ह्या गोष्टी आपण तिथं जाऊन बघितल्याशिवाय मला काहीच कळणार नाही. आता राहिला विषय, आता तुम्हाला सांगते बहीण तर प्रत्येक वेळी म्हणजे नाव घेत असते माझं, बोलत असते की हे सांगावं हिनं बोलणं झालं का नाही, तर तिचं असं म्हणणं आहे ना, तर हो बोलणं झालं होतं, तिचं माझं बी बोलणं झालं होतं आणि आईचं आणि आमचं बी बोलणं झालं होतं. पण आई एवढं जीव तोडून सांगत होती की मला उठायला येणार नाही, मला बसायला नाही, मला चालायला नाही, तर मी तुमच्यापर्यंत कशी पोचू, मला चक्कर येते गाडीवरती, जरी तुम्ही तुमचं नवरं लावलं ना तरी माझी कॅपॅसिटी नाही तुमच्यापर्यंत पोचण्याची, अशी ती वारंवार सांगत होती. पण त्यावेळेस आहे ना मला सुद्धा खरं वाटलं नव्हतं, खरं सांगायची परिस्थिती आहे ना मला सुद्धा खरं वाटलं नव्हतं आणि मी सुद्धा तिचं खरं धरलं नव्हतं. ज्या टायमाला तुम्हाला सांगते मी माझ्या पायाचा दवाखाना केला आणि ज्या टायमाला मी माझ्या आईपाशी येऊन पुचले ना त्या टायमाला मला त्याची खरी परिस्थिती आणि खरी कंडिशन काय आहे ना ही मला माहिती पडली. कारण की तिला उठायला येईना, तिला बसायला येईना, तिला चालायला येईना, तिला फिरायला येईना, तरी पण तिनं तसंच दिवस काढलं. किती 3-4 दिवस तिनं तसंच घरी काढलं. आणि ज्या टायमाला तुम्हाला सांगते मी घरी तिथं येऊन बघितलं ना त्या टायमाला मला तिची परिस्थिती एवढी बेकार वाटली ना, तिला चालायला फिरायला हिंडायला काहीच येत नव्हतं. मग आल्या आल्या मी पहिलं तुम्हाला सांगते दवाखान्यात घेऊन गेली तिथं निमगाव केतकीमध्ये. निमगाव केतकीमध्ये तुम्हाला सांगते दवाखान्यात घेऊन गेलं की तिला काहीही फरक पडला नाही. दुसऱ्या दिवशी ती माझ्या उशाला पायथ्याला बसून माझ्यापाशी रडत बसली होती. तर कुठलीच पोरगी आहे ना, कुठलीच लेकरं आहेत ना, आपली आई आपल्या डोळ्यासमोर धडाधडा रडते म्हणल्यावर ती बघवणार नाही तिला. त्यामुळे तुम्हाला सांगते मी इथं ज्या दवाखान्यात तिचं जिथं ट्रीटमेंट होतं ना, ह्या दवाखान्यात आम्ही तिला घेऊन आलो. तर राहिला विषय आता लांबचा प्रवास तिचा गाडीवर करण्याचा. आता मी पण तिला गाडीवरच इथं माझ्याकडे बोलावली होती, पण मला पण वाटायचं की एवढं काय गोष्ट नसेल, एवढं सिरियस गोष्ट नसेल असं मला बी वाटलं होतं. पण ज्या टायमाला तुम्हाला सांगते आम्ही हिला इथं दवाखान्यात पोचवली ना, तर आता हे काही लोकांचं म्हणणं आहे ना, गाडीवर गेली गाडीवर गेली, तर तिला कुठल्या परिस्थितीत आम्ही इथं गाडीवर आणले नाही हे आम्हाला माहिती आहे. इथं दुसरं कुणी नव्हतं बोलणार, इथं नव्हतं तेव्हा एवढं जे बोलतात ना ते बोलणार इथं नव्हती, आम्ही होतो इथं, त्यामुळे तिला कुठल्या परिस्थितीत आणले नाही हे आम्हाला माहिती आहे. तर तुम्हाला सांगते त्या आव्यानं राजा गाडीवर बसला, आव्यानं माझ्या नवऱ्यानं मी आहे ना तिला असं उचलून तिला गाडीवर बसावलेली आहे. उचलून अशी बारक्या लेकरासारखी तिला हे केली, उचलली आणि राजाच्या पाठीमागं बसावली आणि लगेच मी पाठीमागं बसली आणि तिला धरून इथपर्यंत आम्ही कशी आणली हे आमच्या जीवाला माहिती आहे, ती बोलणाऱ्यांना माहिती नाही. माहिती आहे का? तुमच्या माहितीसाठी सांगते, ती बोलणाऱ्याला माहिती नाही, हे आमच्या आम्हाला माहिती आहे आम्ही तिला इथं दवाखान्यात कशी पोचावली ती. आणि इतक्या लांबचा प्रवास करणं ही तर लांबचीच गोष्ट आली. पण ज्या टायमाला आम्ही दवाखान्यात पोचावली ना त्या टायमाला तुम्हाला सांगते डॉक्टर आम्हाला खवाळलं की इतके दिवस म्हणजे 2-3 दिवस झालं आणि तुम्ही काय झोपला होता का, तुम्हाला काय कळलं नाही का? मग म्हणलं झोपलो नव्हतं, पण कोण बघणार आहे आणि कोण बघणार आहे ना ते म्हणलं चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आणि माझा विषय म्हणजे असं झालेलं आहे भावा बहिणींनो, ज्या ज्या टायमाला मी स्वतःहून केलेल्या आहेत ना सगळ्या गोष्टी, त्या त्या टायमाला आहे ना फक्त मला तिथं नावं ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला असं दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे की मी किती कुणासाठी करते नाही, फक्त मी दाखवून देण्याचा प्रयत्न करते, असं दाखवून देण्याचा मला एक हेतू केलेला आहे. पण असू द्या त्याला, मला त्या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही, कारण की मला माहिती आहे मी कुठे कुठल्या जागी आणि कोण किती करतं कुणासाठी आणि कोण किती करत नाही ना ही पण माहीत नाही. आणि राहिला विषय तुम्ही जे म्हणता का ना इथं दवाखान्यात न्यायचं आणि तिथं दवाखान्यात न्यायचं, तर ती बी गोष्ट तुम्हाला मी सांगते, जी खरी गोष्ट नाही सांगते. ज्या टायमाला तिला आता जसं मी माझ्या आईची बारकी मोठी बारकी लेक आहे ना, तशीच माझ्या आईची पण एक मोठी लेक आहे. त्या लेकीचं तिचं काय बोलणं झालं असेल दवाखान्याविषयी माझ्यासमोर झालं होतं ही मी सांगते तुम्हाला सांगते. माझ्यासमोर असं झालं होतं की मी जिथं दवाखान्यात चालले ना तिथं दवाखान्यात आईला पण नेलं असतं, माझ्या नवऱ्याला लावते न्यायला, पण आई म्हणली की मला तुमच्यापर्यंत पोचायची माझी कॅपॅसिटी नाही. ही काय मी गोष्टी नव्हती बोलली, ही आई बोलली होती माझी तिथपर्यंत पोचायची माझी कॅपॅसिटी नाही, माझा हाल हाल करू नका अशी ते म्हणली होती, माहिती आहे का तुम्हाला? हां? मग एखादं माणूस खरंच त्याची कॅपॅसिटी नाही, त्याचा हाल करण्यात काहीच अर्थ नाही, बरोबर आहे का? बरोबर आहे ना? आणि चुकीचं असतं तर चुकीचे समजा. आणि तुम्ही म्हणता ना इथं दवाखान्यात न्यायचं तिथं दवाखान्यात न्यायचं, तर कोण किती दवाखान्यात नेतं नाही, ज्या त्याच्या गोष्टी आहे ना ज्या त्याला माहिती असतं. आता तुम्हाला सांगते कुठं दवाखान्यात न्यायला आहे ना तिला पैसे जमा करायला लावलं होतं, हे तुम्हाला माहिती आहे का? ज्या टायमाला तिला कुठं दवाखान्यात न्यायचं होतं ना त्या टायमाला असं असं आईला बोलल्या गेलेलं होतं, ती पण मला माहीत नाही, कारण की हे माझ्या मागं गोष्टी झाल्या होत्या, माझ्या डोळ्या म्हणजे माझ्यासमोर गोष्टी नव्हत्या झाल्या. तिथं सांगितलं गेलं होतं की तू बी पैसे आहेत ना जमा करून ठेवू, मग आपण जाऊ दवाखान्यात. मग आता तुम्हाला सांगते ही पांगळी बाय झालेली, तिला चालाय नाही उठाय नाही बसाय नाही, ही कुठं कामाला जायची होती पैसे जमा करायला, सांगा मला तुम्हीच आता. ती आव्या तुम्हाला सांगते आईसाठी घरी राहिला होता, तो काम जातो 400-500 रुपये हजेरीनं कामाला जातो, त्याच्याकडे एकदम कुठलं येणार होतं एवढं पैसे.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, समोर बोलण्याची गोष्ट वेगळी आहे आणि मागणं बोलण्याची गोष्ट वेगळी आहे. आणि जी समोर दाखवून व्यक्ती करते ना त्या व्यक्तीला कसं नावं ठेवायचं हे काय लोकांना माहिती आहे. त्यामुळं मला आहे ना सध्या तुम्हाला सांगते ह्या गोष्टीपासून आहे ना मला लय लांब लांबच्यात मला आहे ना मला कुणाला काय बोलायचं नाही किंवा काय नाही किंवा मला बी कोणी काय काय बोलू नका. आम्ही आहे ना आमच्या कुठल्या टेन्शनमध्ये आहे आणि कुठल्या टेन्शनमध्ये नाही हे आमची आम्हाला माहिती. माझा फक्त एकच हेतू आहे ह्याच्यातून फक्त तिला एवढी बरी करायची. मग तिथं किती काय आणि कोण किती खर्च करतं आणि कोण किती खर्च करत नाही आहे ना भावा बहिणींनो, मला नका बोलायला लावू. आता कसं आहे विषय तुम्हाला सांगते, माझ्या एक सोशल मीडियाच्या माध्यमामधून माझे व्हिडिओ येते तर मी दाखवते आणि इथं दाखवल्याशिवाय लोकांना खरं वाटत नाही, दाखवल्याशिवाय विषय खरं वाटत नाही. आणि जे माझं व्हिडिओ आहे हे तर मी टाकत राहणार, कारण की चार पैशाची मला कुठेतरी मदत पण होती. आणि तुम्हाला सांगते जी माझं काम आहे ही मी काम करते, मी कुठे गेली, मी कुणासाठी काय करते कुणासाठी काय करत नाही हे तर मी दाखवणारच ना, बरोबर आहे ना. आता तुम्ही जे म्हणता ना हे तिथं दवाखान्यात न्यायचं आणि तिथं दवाखान्यात न्यायचं आणि ही बरोबर आहे आणि ती चुकीची आहे, तर मी पूर्णपणे आहे ना मी चुकीची आहे. मी तुम्हाला अजून पण मी तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, आणि मला आहे ना कुणाला वाईट वक्त बोलायचं नाही. पहिली गोष्ट मी चुकीची आहे तर मी चुकीची आहे, बरोबर. कारण की ही ही सिद्धच आहे, ही पहिल्यापासून आजची गोष्ट नाही, ही लय जुनी पूर्वीची गोष्ट आहे. जे माणूस करताना जे माणूस करताना सगळ्यांसाठी ते माणूस चुकीचं असतं. आणि मला आहे ना मी अजूनपर्यंत तुम्हाला सांगते, मी दवाखान्यात इथं आलेले किती दिवस झालं, परत दवाखान्यात मी कवा आली होती ही मी अजूनपर्यंत नाव घेतलं आहे का कोणाचं, ह्यानं असं केलं आणि त्यानं तसं केलं आणि हे असं करतंय आणि तसं करतंय, मी घेतलं आहे का नाव कोणाचं? मी कोणाचंच नाव घेत नाही. तरी पण आहे ना विनाकारण मला आहे ना प्रत्येक ही वेळ आत्ताचीच नाही, प्रत्येक वेळी ज्या ज्या टायमाला तुम्हाला सांगते कुठल्या बी गोष्टीला ना कुठल्या बी ज्या ज्या वेळेला टाईम आला, ज्या ज्या टायमाला तुम्हाला सांगते मी कोणासाठी काय करायचा प्रयत्न केला त्या टायमाला आहे ना फक्त मला नावं ठेवण्याचा प्रयत्न केला. मी दिखावा करते सगळ्या गोष्टीचा. माझं पैसे असं वर आलेत ना, वर आलेले आहेत तर माझं पैसे मी सगळ्यासाठी करते, ही मी दिखावा करते, बरोबर आहे ना. तर दिखावा तर दिखावा, जर माझ्या दिखावा करून जर कोणाचं जर चांगलं होत असेल ना तर ते मला चांगलं वाटतं. आणि वरचा परमेश्वर माणसांना जरी वाटतं ना मी दिखावा करते, तर वरच्या परमेश्वराला माहिती आहे मी दिखावा करते का काय करते. माझ्या डोळ्यातून आहे ना जसं माझ्या आईला इथं दवाखान्यात ॲडमिट केलं ना तसं माझं रात्रंदिवस आहेत ना माझ्या डोळ्याचं पाणी तुटलं नाही. माझ्या चेहऱ्यावरनं तुम्हाला कळत असेल माझा चेहरा कसा झाला कसा नाही. आणि काही लोक जे बोलतात ना मला आहे ना मला मला असं घरात बसून कोणाच्या विषय आहे ना मला वाईट वक्त बोलायचं नाही. मी आहे ना तुम्हाला सांगते, आणि मी पहिली गोष्ट तर मी कधीच कोणाला पहिल्यांदा वाईट वक्त बोलत नाही. पण आहे आता माझ्याविषयी लागलेली आहे सवय, आता काय करायचं, मी किती चुकीची आहे फक्त दाखवून देण्याचा प्रयत्न. आणि काही लोक जे मला बोलतात ना तर चुकीची तर चुकीची मी, तर असू द्या.